नमस्कार मित्रांनो, घेऊन आलो आहे आपण थ्री बी एच के, ते बी कुठे जत्रा हॉटेलपासून पाच मिनिटाच्या अंतरावर, हायवेपासून एकदम जवळ आहे. ज्यांना हायवे पाहिजे त्यांना इथून हे घर घ्यायला काहीच हरकत नाही. बजेट पण आहे, पण आपण बजेटमध्ये करून देणार आहे. सांगताना किंमत चौसष्ट लाख सांगतोय, ते बी नो थोडीफार निगोशिएबल होईल. थ्री बी एच के मित्रांनो. आता आपण लुक बघूया. आपण आलो आता पार्किंगमध्ये. प्रशस्त पार्किंग दिलेली, इकडे पण पाच फुटाची जागा दिलेली, पाठीमागे पाण्याची सोय करून ठेवलेली आहे. हॉलमध्ये आलो मित्रांनो. हॉलमध्ये आपण आल्यावर हॉल पण प्रशस्त केला आहे, पी यू पी करून दिलेली आहे, थ्री टॅकर्स विंडो आहे, म्हणजे व्हेंटिलेशनसाठी एकदम ओके. आपल्याला पूर्ण यांनी जिना मधूनच दिला आहे. आणि मेन म्हणजे टॉयलेट बाथरूम वेगवेगळं केलेलं आहे आपण, कारण थ्री बी एच के पाहिजे त्यात टॉयलेट बाथरूम हे आजकाल भेटत नाही. हे फक्त आपल्याला होती जागा म्हणून आपण करून दिलं, नाही तर एकत्रच करून देतात लोक. आता आलो आपण किचनकडं. किचन बी बघा मित्रांनो, एलमध्ये करून दिलेलं आहे, एल शेपमध्ये. इकडे बघा, इकडे वॉशिंग एरियाचं टाईप हे दिलेलं आहे. आणि मित्रांनो चौसष्ट लाखामध्ये एकदम ओके, आपण प्राईस पण ओके सांगितली. आणि थ्री बी एच के म्हटल्यावर एक बेडरूम राहणार पाठीमागं, बेडरूम काढून दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण वरचे दोन लुक बघूया. आता आपण वरती आलो आहे मित्रांनो, वरती पण दोन बेडरूम आहे. आता आपण इकडची बेडरूम पाहू पहिल्यांदा. इकडे टॉयलेट बाथरूम बघू शकता तुम्ही, वेस्टर्न दिलेलं आहे. आणि हा एक बेडरूम, बेडरूमला प्लस गॅलरी पण दिलेली आहे, बघू शकता तुम्ही. अजून एक पुढचा पण एक बेडरूम आहे, तो पण मी तुम्हाला दाखवतो. मधूनच जिना मी पहिले सांगितलं व्हिडिओमध्ये. इकडे पण मोठा बेडरूम काढून दिलेला आहे आणि याला पण गॅलरी दिलेली आहे. मित्रांनो अशा पद्धतीचं आपलं हे, तर आवडलं तर तुम्ही नक्की कॉल करा. चौसष्ट लाखात खरेदी सहित द्यायचं आहे. दिलेल्या नंबरवर कॉल करा, जेणेकरून तुम्हाला हेल्प होईल घर घेण्यासाठी. धन्यवाद.